palakmantri पदाबाबत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील. raigad जिल्ह्याच्या palakmantri पदावर अदिती तटकरे यांनी हे वक्तव्य केलंय. raigad जिल्ह्यावर कोणताही अन्याय होणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. palakmantri पद हा मोठा विषय नाही, मुख्यमंत्री फडणवीस तो विषय सोडवतील. palakmantri पदाच्या वादावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे वक्तव्य केलं.
नाही, मला वाटते palakmantri पदाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय योग्य त्यावेळी निर्णय घेतील. raigad जिल्ह्यावर आणि nashik जिल्ह्यावर कुठल्याही बाबतीतला अन्याय होणार नाही किंवा निधीच्या बाबतीमध्ये कुठली कमतरता पडणार नाही याची दक्षता तिन्ही म्हणजे मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय घेत आहेत. काल जी तटकरे साहेबांची आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची भेट झाली ती सदिच्छ भेट होती.
इतका मोठा प्रश्न नाही आहे. देवेंद्रजीच एक चर्चा करून एकनाथजी आणि अजितदादाशी बसून तो सोडवू शकतात. नाही, मला वाटतं तो एक तो पूर्णतः मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे.
raigad बद्दल चर्चा झाली, मग ठीक आहे ना, तर raigad बद्दल तर चर्चा होणारच. पण तटकरेंनी जर raigad बद्दल चर्चा केली असेल त्यांच्याबरोबर तर मी असेल मी असं म्हणेन की मग त्यांनी nashikबद्दल सुद्धा चर्चा करायला पाहिजे.